आला गावात टायगर आला. चढ झाडा. अरे आला, ये ये. हो, ये इकडं. अरे आला, अरे आला आला. कुठे गेला? अरे आम्ही जेवण आहे तुझं गावात. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो आहे Byculla, Byculla zoo. तर ह्याला आपण मराठीमध्ये राणीची बाग पण बोलतो. तर आज आपण पाहूया इथे काय नवीन नवीन प्राणी आलेले आहेत. वाघ आले आहेत आणि मगर आणि पेंग्विन आले. तर आपण आता पाहूया आतमध्ये जाऊन. ही पहा तिकीट आहे, तर तिकीट प्रत्येकी पन्नास रुपये तिकीट आहे. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. आणि हा मॅप आहे इकडचा, दाखवा जरा एकदा. हा पुरा मॅप आहे इकडचा Byculla झूचा. चला तर मित्र, चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया आता. बघू मला बरोबर आलं का पहिलं. तर तुम्ही पाहू शकता पौड म्हणजे मोठ्या माणसाचे पन्नास रुपये, छो छोट्या मुलाचे पंचवीस रुपये आणि कुटुंबासकट आलात तर तुम्हाला शंभर रुपये आहेत. तर तुम्ही गेटच्या आतमध्ये राईटला आलात तर पहिला तुम्हाला हा डायनासोर दिसेल. खूप मोठा डायनासोर या लोकांनी बनवलेला आहे. आणि डायनासोरच्या पुढे आलात तर तुम्हाला हे राईट साईडला तिकीट काउंटर दिसेल. तर इथून आपण तिकीट काढून ह्या साईड लेफ्ट साईडला सरळ चालायचं एंट्री आहे. तर अजून एक राईट साईडला तुम्हाला मी दाखवतो जरा इथे.
Anybody found littering will be fined eight hundred. Come together
या तर मित्रांनो आता आपण एंट्री करत आहे आतमध्ये. तर चला
cleaner and greener future.
दोन. तर गेटमधून आतमध्ये एंट्री केला तर तुम्हाला समोरच एक मॅप दिसेल, तुम्ही पाहू शकता. तर हा पुरा Byculla झूचा मॅप आहे, हा तुम्ही पाहू शकता. तुम्ही आतमध्ये एंट्री मारलात तर लेफ्ट. मित्रांनो फर्स्ट आपण पाहत आहे हत्ती, एलिफंट. तर चला तुम्हाला दाखवतो एलिफंट. इकडे हम्म. तर मित्रांनो, हा पहा एलिफंट, मी तुम्हाला दाखवतो झूम करून. हा फक्त एकच हत्ती आहे आता सध्या. तर मित्रांनो, हा बॅनर लावला पहा, थांबा मी लवकरच येत आहे. तर तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत टायगर. तर मी तुम्हाला आता टायगर दाखवणार आहे. तर चला आपण पाहूया आता टायगर. हा बघा टायगर.
भाई, टाइगर इधर खाने लेके आया बैग में.
ओ आला आमच्या गावात टायगर आला. अरे आला, ये, ये. हो ये इकडं. अरे आला, अरे आला, आला. कुठे गेला? अरे आम्ही जेवण आहे तुझं गावात. आला बाबा. काय खातो काय तो? खातोय. मी आलोय पेंग्विन पाहायला. तर चला आता तुम्हाला पेंग्विन दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो पेंग्विन पाहायला. आता लोक पाहत आहेत पेंग्विन. हो हो, पेंग्विन कुठे आहे? हे पहा पेंग्विन. होते मस्त आहे भाई.
तर बघू शकता तुम्ही भरपूर पेंग्विन आहे तिकडे, भरपूर आहे. तर मित्रांनो आतापर्यंत आपण बघितला हत्ती बघितला, पेंग्विन बघितला, टायगर बघितला, अजून काय बघितलं आपण, भालू भालू बघितला. तर अजून पुढे भरपूर प्राणी बाकी आहेत, मगर बाकी आहे. तर आपण पुढे आपण तुम्हाला दाखवतो आता. तर चला. तर मित्रांनो आता आपण पाहणार आहे मोर. तुम्ही पाहता इथे लिहिले पक्षाचं नंदनवन. तर चला वरती आपण पक्षांचं नंदनवन. हवा लागते. तर हे आहे कॉकटेल, राखाडी पोपट. तर मित्रांनो ये आहे सायन्स मकाव.
ओहो, ये तो देर रहा है. ये राय दो, ये राय दोनों बहुत सारे बाहर देख
ये वाले ना देखते बेटा, ये ना जो आओगे।
यही तो देखते हैं।
थोड़ा बना के डाल दिया.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तर तुम्हाला टायमामुळे मी काही प्राणी दाखवू नाही शकलो मित्रांनो. तर तुम्हाला ह्या पार्कला येण्यासाठी सकाळी दहा वाजता आला तर संध्याकाळी साडेपाचपर्यंत तुम्ही येऊ शकतात. साडेपाचला हे पार्क बंद होतं आणि बुधवारी हे पार्क ऑफ असतं, बंद असतं. तर तुम्ही बुधवारी येऊ नका या पार्कमध्ये. तर या पार्कचं नाव आहे Byculla Zoo. तर मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओसाठी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. तर मी भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.